नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील खळद या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आज श्रीकृष्ण केसरी हे आदत मैदान संपन्न होत होतं. तर या मैदानामध्ये पाऊस आलेला आहे आणि हे मैदान आयोजकांनी थांबवलेले आहे. तर आयोजकांनी हा निर्णय काय घेतला आणि पुढचा काय त्यांनी निर्णय घेतला हे सगळं आपण आयोजकांकडनं जाणून घेणार आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
तुमचं नाव काय दादा?
संदेश हनुमंत कामते.
बरं, काय सांगाल, मैदान कशानिमित्त आयोजित केलं होतं?
हे श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त या ठिकाणी आयोजित केलं होतं.
बरं, काय झालं मैदानाचं? मैदान सकाळी किती वाजता चालू झालं आणि वातावरण कसं होतं सकाळी मैदान चालू केलं?
सकाळी 8:30-9 वाजता मैदान चालू झालं. सकाळी ऊन होतं, 10 गट पळून आले तोपर्यंत ऊन होतं. त्यानंतर पाऊस हळूहळू ढगाळ वातावरण झालं, त्यानंतर हळूहळू पाऊस यायला सुरुवात झाली.
बरं, आता काय मैदानाची स्थिती काय आहे? किती गट पळून आल्यात, काय स्थिती आता?
आता सगळे गट पळून झाले आणि मैदान काळ्या मातीचं असल्यामुळं चिखल झालेला आहे.
बरं.
कुठल्या बैलाला किंवा ड्रायव्हरला कसली इजा होऊ नये, दुखापत होऊ नये यासाठी आम्ही सर्व आयोजकांनी आणि पुरंदर तालुका बैलगाडा संघटनेने निर्णय घेतला आहे की हा मैदान थांबवलेला आहे.
थांबवले. मग आता जे बैलगाडी माझे गटपास झाले होते त्यांचं काय ठरवलंय तुम्ही पुढचं?
आता सगळ्यांना बक्षीस समसमान वाटून देण्यात येईल.
बरं, मग अजून बरं, मग काय आव्हान कराल?
जे पात्र झाले ते.
बक्षीस वाटायचं चालू आहे सगळं?
हो, काम चालू आहे आता.
बरं, जे गेलेत पुढं घरी त्यांचं कसं काय मग?
त्यांचं आता बघू ना, फोन ज्यांना नाही का कुणी काय काळजी करू नका, ज्यांच्या गाड्या गटपास झालेल्या आहेत त्या सगळ्यांना बक्षीस भेटलं जाईल याची संघटनेने आम्ही दखल घेऊ.
तुमचे फोन वगैरे चालू आहे सगळे नंबर?
हो, फोन.
चालतंय, धन्यवाद दादा.